शेतकरी बांधवांनो नमस्कार. पुन्हा एकदा नव्या व्हिडिओमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. शेतकरी बांधवांनो, मी आज बोरबन, तालुका संगमनेर या परिसरामध्ये असून ज्यांना पांढऱ्या मुळीपासून झाडाच्या शेवटच्या पानापर्यंत सूक्ष्म माहिती असून ते इतरांना सुद्धा देण्याचं कार्य करतात. तसेच जे प्रयोग कृषी विद्यापीठामध्ये होत नाहीत ते प्रयोग आपल्या शेतामध्ये यशस्वीपणे करणारे कृषीभूषण नानासाहेब गाडेकर यांच्या शेतामध्ये आहे. हे बाग बघू शकता, हे अल्ट्रा हाय डेन्सिटी लागवड असून 1 एकरमध्ये त्यांनी तब्बल 1000 झाडे लागवडीचा हा महाराष्ट्रातला पहिला प्रयोग केला आहे. आणि हा नुसता प्रयोगच नाही केला तर त्यांनी पानगळ न करता 10व्या महिन्यामध्ये बाग धरलेली आहे. आणि आपण बघू शकताय अतिशय चांगल्या पद्धतीने सेटिंगला सुद्धा सुरुवात झालेली आहे. आणि तुम्हाला मी कॅमेरामॅनला विनंती करतो त्यांनी दाखवा, हे 2 बेडमधलं अंतर हे 12 फूट अंतर आहे आणि हे असं अंतर आहे 4 फूट आहे आणि असं अंतर हे 2 फूट 3 फूट आहे. तर असा स्क्वेअर केला आहे आणि एका स्क्वेअरमध्ये 4 झाडं आहेत आणि अशा ह्या 2 स्क्वेअरमधलं अंतर हे 8 फूट अंतर आहे. आणि अशा पद्धतीने एकरी 1000 झाडं लावायचा हा महाराष्ट्रातला पहिला प्रयोग कृषीभूषण नानासाहेब गाडेकर यांनी स्वतःच्या फार्ममध्ये केलेला आहे. आणि हा प्रयोग भविष्य या दृष्टीने कसा राहील ह्याविषयी आपण त्यांच्याकडून आज त्यांचं मत जाणून घेणार आहोत. नानाशेठ, तुमचं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
तुम्ही 1 एकरमध्ये 1000 झाडाचा प्रयोग केला आहे आणि पानगळ न करता 10व्या महिन्यात बाग धरले आणि आता सेटिंग्सला सुद्धा चांगल्या प्रकारे सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही काय सांगचाल, पानगळ न करता बाग धरली ह्याविषयी काय सांगचाल पहिल्यांदा?
नमस्कार शेतकरी बंधूंनो, एकरी 1000 झाडं लागवड करण्याचा उद्देश असा, पूर्वी शासनाच्या फळबाग लागवड योजनेचं अंतर 16 बाय 10 असं होतं, परंतु एकरी झाडांची संख्या अतिशय कमी 320 पर्यंत बसत होते. परंतु आता दिवसेंदिवस कुटुंब विभाजनामुळं दरडोई क्षेत्र कमी कमी होत चाललं आहे. आणि पाहिजे तर जगाची लोकसंख्या आता 750 कोटी आहे, भारताची 140 कोटी लोकसंख्या आहे आणि प्रत्येक मानवाला अन्नधान्य सुरक्षिततेच्या दृष्टीनं शेतीचं उत्पादन वाढणं तेवढीच काळाची गरज आहे. आणि 2050 साली 1200 कोटी जगाची लोकसंख्या होणार आहे. तर नवीन नवीन शेतीमध्ये मी सातत्याने प्रयोग करत आहे. एकरी लोकसंख्या वाढली पाहिजे. भविष्यात दरडोई क्षेत्र कमी कमी होत आहे, लोकसंख्या वाढत आहे, रस्ते वाढत आहे, धरणांची संख्या वाढत आहे, शहरांची संख्या वाढत आहे, MIDC वाढत आहे आणि शेती खालील क्षेत्र कमी कमी होत चाललं आहे. तर एकरी उत्पन्न वाढलं पाहिजे, झाडांची संख्या वाढली तरच उत्पन्न वाढेल, हा माझा उद्देश डोळ्यासमोर ठेवून थोडासा हा वेगळा प्रयोग मी शेतीमध्ये केलेला आहे. याचं अनुकरण अनेक शेतकऱ्यांनी करावं आणि आपलं एकरी उत्पन्न वाढावं हा मुख्य उद्देश आहे. सातत्याने 40 वर्षे डाळिंबात काम करत असताना मला छोटे मोठे खूप माझे अनुभव आहेत आणि मी खूप मोठं काम केलेलं आहे डाळिंबामध्ये. अनेक पुरस्कार मी मिळवलेले आहेत आणि दरवर्षी क्वालिटी उत्पन्न द्राक्षाचं डाळिंबाचं काढून निर्यात करत असतो.
हा प्रयोग निश्चितच माझा यशस्वी होईल, एकरी उत्पन्न वाढेल, झाडांची संख्या पण वाढलेली आहे, त्यामुळे नक्कीच उत्पन्न वाढेल. हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आणि लोककल्याणासाठी आणि माझ्या स्वतःच्या आर्थिक उन्नतीसाठी मी हे प्रयोग केलेला आहे. तर निश्चितच काळाची गरज ओळखून अशी लागवड शेतकऱ्यांनी करावं असं मला वाटतं.
तर नानाशेठ, ज्यावेळी तुम्ही नवीन लागवड केली होती आणि साधारण 2 ते 3 महिने झाडे असताना सुद्धा आपण एक व्हिडिओ बनवला होता आणि आपल्या चॅनलवर आपण अपलोड केला होता. तर बऱ्याच शेतकऱ्यांनी काही कमेंटमध्ये प्रश्न विचारले आहेत की ही झाडं जर तुम्ही जवळजवळ लावले 4 बाय 3वर असा स्क्वेअर आहे हा, तर ह्याची छाटणी कसं राहील किंवा ह्युमिडिटी वाढल्यामुळे रोगराईचं प्रमाण वाढेल का, असा त्यांचा एक प्रश्न होता.
निश्चितच थोडंसं रोगराईचं प्रमाण वाढेल, पण आता इस्रायलसारख्या देशामध्ये पुढारलेली शेती किंवा आधुनिक शेती केली जाते. इस्रायलमध्ये सुद्धा आता खूप अंतरावर लागवडी केल्या जातात. उदाहरणार्थ आंब्याचं अंतरसुद्धा आता 10 बाय 3 फुटावर केलं जातं. द्राक्षाच्या सुद्धा पूर्वीच्या लागवडी 10 बाय 5, 10 बाय 6वर होत्या, त्या 6 बाय 4वर आलेल्या आहेत. आता प्रत्येक पेरूचं अंतरसुद्धा तुम्ही पहा 8 बाय 6, 8 बाय 4 असं आलेलं आहे. तर डाळिंबात हे शक्य आहे. थोडंसं काळजी घेतली पाहिजे आणि रोगराईच्या दृष्टीने काम केलं पाहिजे. सातत्याने रासायनिकचा उपयोग करून जमीन नापीक होत चाललेला आहे, तर सेंद्रिय शेतीचा वापर करून निश्चितच रोगराई कमी होऊ शकेल. आणि आज जगामध्ये विषमुक्त अन्नाची मागणी वाढत आहे, त्या दृष्टीनं आपण असे प्रयोग करणं गरजेचं आहे. रेसोलेस फ्री अन्न तयार करणं, लोकांना पुरवणं, आज जगाची मागणी सातत्यानं वाढत आहे, लोकसंख्या वाढत आहे आणि भविष्यात उत्पन्न शेतीचं वाढणं काळाची गरज आहे. भविष्यात पाणी पण कमी पडणार आहे, कारण लोकसंख्या जेवढी झपाट्याने वाढत आहे का पिण्याचं पाणीच काही वेळेस पुरेल का नाही अशी शंका मनामध्ये शास्त्रज्ञांच्या आहे. त्यांनी आता सर्व शेती ठिबक आणि तुषार सिंचन घेण्याचं आवाहन केलेलं आहे. त्या दृष्टीनं पाणी कमी वापरून हाय डेन्सिटी म्हणजे कमी झाडावर लागवड करून कमी अंतरावर एकरी संख्या झाडांची वाढून निश्चित अशी लागवड फलदायी ठरेल यात शंका मला वाटत नाही.
डाळिंबाचे बहार साधारण 15व्या 16व्या 17व्या महिन्यात धरतात. तुम्ही अल्ट्रा हाय डेन्सिटी लागवड करून हा तर एक प्रयोग झालेलाच आहे, पण तुम्ही 10व्या महिन्यातच पानगळ न करता बाग धरले तरी सुद्धा सेटिंग झालं आहे. त्याचं ह्याचं काय रहस्य काय तुम्ही सांगचाल?
आता अनेक डाळिंबात हा माझा जरी पहिला प्रयोग असला कमी पानगळ न करता धरायचा, तर तुम्ही पाहता पेरूची लागवडीसुद्धा 6 महिन्यानंतरच लागवडीनंतर फळ धरलं जातं आणि उत्पादन घेतलं जातं.
पानगळ न करता बाग धरणे.
शेवटी झाडाचे जे कॅरेक्टर आहे, मुळांची वाढ म्हणा, त्याची फांद्या फुलांची वाढ म्हणा, त्यात काही फरक नाही. फक्त आपण सातत्याने गुणवत्तापूर्ण त्याला खतं, औषधं किंवा त्याचे लक्ष पुरवून छाटणीवर लक्ष देऊन काम केलं तर निश्चितच त्यात काय वावगं नाही, निश्चितच उत्पादन येऊ शकतं. आणि झाडं फार उंच ठेवून ग्लोबल वॉर्मिंगमुळं आता खूप वातावरण मोठ्या झपाट्याने बदलत आहे. कधी अति थंडी, कधी अति वारं, कधी अति पाऊस. आणि अति उंच झाडं आता जर असली तर वाऱ्याच्या याच्यामध्ये, अति पावसामध्ये किंवा चक्रीवादळामध्ये ते झाडं पडतात. तर कमी उंचीची झाडं आणि दाट संख्या केली तर निश्चितच उत्पादन तर वाढेल, पण हवामानाच्या बदलापासून निश्चितच त्याचा फायदा होईल असं मला वाटतं. म्हणून हा लागवड करण्याचा माझा उद्देश होता.
शेतकरी बंधूंनो, अजून आपण जर 15 दिवसांनी किंवा 20 दिवसांनी याच बागेचे आणि याच ठिकाणी उभं राहून व्हिडिओ बनवणार आहेत. आणि 10व्या महिन्यात त्यांनी पानगळ न करता हा भाग धरलेला आहे. सेटिंग आता सध्या चालू आहे आणि सेटिंग कशा प्रकारे होते, मालाची फुगवण कशी होते, किपिंग क्वालिटी असेल किंवा हार्वेस्टिंग कशा प्रकारे होतं आहे, हे प्रत्येक आपण टप्प्याटप्प्याने शेतकरी बांधवांनो तुमच्यासमोर व्हिडिओ देणार आहोत. आणि आज सगळीकडे AI technology चर्चा सुरू असताना त्यांनी 1 एकर नाना शेटने 1 एकरमध्ये 1000 झाडं लावून आणि 10व्या महिन्यात पानगळ न करता बाग धरून खरं तर AI टेक्नॉलॉजीला चॅलेंज दिलं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तसंच AIची चर्चा असताना नाना शेटने इथं या ठिकाणी नाना डाळिंब तंत्रज्ञान हे स्वतः या ठिकाणी डेव्हलप केलेलं आहे. आणि नानांचं हे नाना डाळिंब तंत्रज्ञान कितपत यशस्वी होतं आहे हे जर आपण 15 ते 20 दिवसाला व्हिडिओ करून आपल्यासमोर आणणार आहोत आणि नक्कीच ते यशस्वी होईल हे तंत्रज्ञान, असं त्यांचं 40 वर्षाचा अनुभव त्यांच्या पाठीशी आहे आणि हे तंत्रज्ञान त्यांचं यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं आहे. आपल्या या डाळिंबागेविषयी अजून काही मनात शंका असतील, प्रश्न असेल तर आपण कमेंटमध्ये सांगू शकताय. तसेच त्यांनी दिलेली माहिती आणि आपल्याला अजून काही डाळिंबाविषयी माहिती हवी असेल तर ती कमेंटमध्ये सांगा. तसेच आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.